नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या गुरुवारी म्हणजे सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी परवा चाळीसगावमध्ये शिवाभाऊ आगोणे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, तुम्ही क्वालिटी बघू शकतात, एक नंबर टॉप क्वालिटी काठेवाडी शेळींची गाडी ही चाळीसगावमध्ये येणार आहे. तर टोटल एकाहत्तर काठेवाडी शेळ्या तुम्हाला ह्या शिवाभाऊ आगोणे यांच्याकडे बघायला भेटणार आहेत, त्या पण टॉप क्वालिटीच्या. बाबाभाऊ आगोणे खरेदीसाठी तिकडे गेलेले आहेत. किमतीविषयी तर तुम्हाला काही विचारायचं असेल किंवा क्वालिटीविषयी विचारायचं असेल तर क्वालिटीविषयी तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणारच आहे. किमतीविषयी तुम्हाला विचारायचं असेल किंवा तुम्हाला ज्या शेळ्या आवडत असतील त्यांचा स्क्रीनशॉट बाबाभाऊ यांना पाठवा, तर तुम्हाला त्या शेळ्या ऑनलाईन देखील घ्यायला भेटतील किंवा मग तुम्ही इथं गाडी ज्या वेळेस येईल तुम्हाला तशा देखील घ्यायला भेटणार आहेत. त्या अगोदर तुम्ही शेळींची क्वालिटी बघू शकता, टॉप क्वालिटी शेळ्या आहेत. टोटल एकाहत्तर काठेवाडी शेळींपैकी साठ शेळी ही तुम्हाला गाभणी आणि उर्वरित दहा अकरा शेळी ही तुम्हाला वेलेली म्हणजे जनलेली शेळी बघायला भेटणार आहेत. शेळींची क्वालिटी तुम्ही बघू शकता, एक नंबर क्वालिटी, शिंगडी पगडी चेहरापट्टी, गीर जंगलची तुम्हाला ही क्वालिटी बघायला भेटणार आहे. चमक बघा शेळींवरती, माल बघा, डबल हड्डी एकदम शेळ्या आहेत, तुम्ही बघू शकता. टोटल साठ शेळी ही गाभण असणार आहे, उर्वरित दहा अकरा शेळी ही हे बघा पाठी आहे, बघून घ्या एकदम पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या तर जवानीच्या तुम्हाला या शेळ्या घ्यायला भेटतील. जे कोणी फार्मवाले असतील ज्यांना सुरुवात करायची, एकदा जर तुम्ही या शेळ्या घेऊन गेले तर तुम्हाला पुन्हा पुन्हा शेळ्या घ्यायला यायचं काम नाही. अशी क्वालिटी बाबाभाऊ आगोणे व शिवाभाऊ आगोणे हे तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. म्हणून क्वालिटी ही जवानीचा माल आहे. टोटल शेळ्या पहिल्या दुसऱ्या वेतामध्ये तुम्हाला म्हणजे पहिल्या पहिल्यामध्ये जणतील अशा काही शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. याच्यामध्ये काही दुसऱ्यामध्ये जास्तीत जास्त तिसऱ्यामध्ये माप माप तुम्हाला बघायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता हे सगळं दुसऱ्याचं माप आहे बघा, दुसऱ्या वेतातलं पहिल्या वेतातलं अशी क्वालिटी बघायला भेटते. टोटल जवानीचा दडा आहे मित्रांनो हा टोटल तुम्ही बघू शकता. आणि साठ शेळ्या गाभणी आहेत, म्हणजे तुम्ही कितीही गाभणी शेळ्या घ्यायच्या म्हटलं तर टोटल साठ शेळ्या गाभणी आहेत. तुमच्यावर डिपेंड, तुम्हाला तोलावरची घ्यायची, मांडीवरची घ्यायची का डायरेक्ट आठ दहा दिवसात जणणारी, पंधरा दिवसात जणणाऱ्या, अशा टोटल शेळ्या तुम्हाला यांच्याकडे बघायला भेटणार आहेत. अधिक माहितीसाठी तुम्हाला बाबा भाऊचा नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. तुम्हाला दोन दिवस अगोदरच व्हिडिओ टाकतोय म्हणजे तुमचं ह्या एक दोन दिवसामध्ये मॅनेजमेंट होऊन जाईल. जर तुम्ही लांबचे असणार तर तुम्हाला बुधवारी रात्री निघावं लागेल, तर गुरुवारी तुम्ही सकाळी सकाळी चाळीसगावमध्ये पोहोचणार आहेत. पोहोचता पोहोचता तुम्हाला ही क्वालिटी घ्यायला भेटणार आहे. हे बघा बघा पहिल्या होता तुम्हाला बोललो ना पाठी, पहिल्या वेतामध्ये एवढं मोठं माप आहे मित्रांनो, जबरदस्त चार दातमध्ये ते शेड त्यांनी लावलेले असतील चार दातमध्ये, तर तुम्हाला बघायला भेटेल. पहिल्या पहिल्या दुसऱ्या दुसऱ्यामध्ये एक नंबर शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. या बघा शेळ्या. आता हे जय श्री मेलेडी माताजी, मेलेडी माताचं मित्रांनो मंदिर आहे. आणि बघा आपल्याकडे बकऱ्या बघा, काठवाडी बकऱ्या, म्हणजे ते देवीचं देखील मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेल. बकरींचं त्याच्यासमोर द्वारला आहे, दोन बकऱ्या आहेत बघा, काठवाडी बकऱ्या आहेत त्या पण. म्हणजे हे जे भरवाड लोक आहेत त्यांची जी देवी आहे मेलेडी माता, तिच्या द्वारला देखील दोन मोठ्या मोठ्या अशा बकरींचं जे पुतळे उभे केलेले आहेत तुम्हाला बघायला भेटेल. ह्या बघा शेळ्या, ह्या काही थोड्याफार कच्च्या शेळ्या ज्या महिना घेतील अशा देखील शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. ह्या बघा महिना दीड महिना घेणाऱ्या पण जर बऱ्याच लोकांना कच्च्या शेळ्या घ्यायच्या असतात. आता ह्या शेळ्या ज्या आहेत ह्या नवरात्राच्या तोंडावर जाणाऱ्या शेळ्या असतील मित्रांनो, पोळा किंवा नवरात्र ह्या टाईममध्ये जाणाऱ्या शेळ्या असतील तर तुम्ही ह्या देखील शेळ्या खरेदी करू शकता. बघा ही पहिल्या वेतातली पाट बघा कशी पाट, ही पण बघा पहिला दुसरं पहिलं दुसरं तुम्हाला बोललो ना, बाबा भाऊंनी सांगितलं आहे आकाश बाबांनी खरेदी अशी केलेली की जे फार्मवाले राहतील त्यांना डायरेक्ट एकदा घेऊन गेले तर पुन्हा पुन्हा शेळ्या बदलवायचं काम नको, पुन्हा पुन्हा माल विकायचं काम नको, त्याच डायरेक्ट सात आठ वर्ष बघायचं कामच नाही, एकदा जर शेळ्या घेऊन गेले तर. अशा शेळ्या बाबा भाऊ आगोणे यांनी खरेदी केलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावेळेस बाबा भाऊ आगोणे खरेदीसाठी गेलेले आहेत तर म्हणून त्यांनी जे शूटिंग आपल्यापर्यंत पोहोचवल्यात टोटल शूटिंग एक नंबर सगळ्या काढून आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. एक एक शूटिंग व्यवस्थित पाठवलेली आहे आणि संपूर्ण शेळ्या दाखवायचा प्रयत्न बाबा भाऊ आगोणे यांनी आपल्या दर्शकांसाठी केलेला आहे. हा बघा ही टोटल लॉट बघा, बघा कशा शेळ्या आहेत. शिंगडी बघा एकदम छोटी शिंगडी मित्रांनो, काठवाडमध्ये छोटी शिंगडी एक नंबर वस्तू बघू शकता तुम्ही. सगळ्या जवानीच्या शेळ्या आहेत पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्यामध्ये बघा तुम्ही क्वालिटी. टोटल म्हणजे नऊ मिनटं अठरा सेकंदाचा व्हिडिओ त्यांनी आपल्यापर्यंत हा पोहोचवलेला आहे. हां, आणि टोटल क्वालिटी म्हणजे अजून मी तुम्हाला आतापर्यंत हे जे साडेचार मिनटं झाले याच्यामध्ये मला असं डबडा वाहन जे असतं, डब्बा वाहन जे चौथ्या वेताचं ते बघायला नाही भेटलेलं आहे. नॉर्मली जे खरेदी असते ते तिसऱ्या वेत, हायस्ट तिसऱ्या वेत असतं, पण बाबा वागोन यांनी ह्या ज्या शेळ्या घेतल्या आहेत ह्या जास्त करून पहिल्या दुसऱ्यामध्ये घेऊन टाकल्या एकदम, म्हणजे एकदा जर फार्मला घेऊन गेले तर पुन्हा पुन्हा यायचं काम नाही. आणि सगळा डबल हड्डी माल बघू शकता तुम्ही, चमक बघा शेळीमध्ये, माप बघा तुम्ही एकदम अशी एक दोन जर शेळी वगळली ना तर बाकी सगळ्या शेळ्या टॉपच्या आहेत. आता त्या शेळ्या देखील एक दोन तुम्हाला बोललो जी हलकी क्वालिटीची घ्यावी लागते सौदामध्ये, त्याच्याशिवाय सौदा होत नाही. पण तुम्हाला इथं असं नाही आहे, तुम्हाला इथं तुमच्या हातानं तुमच्या हात धरण्याच्या शेळ्या तुम्हाला घ्याव्या लागतील. तिथं कसं आहे जे शेतकरी सांगेल त्या शेळ्या त्यांना घ्याव्या लागतात, किंवा मग दहा शेळीमध्ये दोन शेळ्या हलक्या देखील त्यांना टाकाव्या लागतात आणि त्या हलक्या शेळींचा दाम देखील त्या दहा शेळींवर दामात घ्यावं लागतं, असं पण असतं. ह्या बघा शेळ्या बघा, सगळी क्वालिटी तुम्हाला बघायला भेटते मित्रांनो. टोटल साठ शेळी गाभणी आहे, दहा दहा अकरा शेळी वेलेली, टोटल एकाहत्तर शेळीचं माप आहे. गाडी गुरुवारी येणार आहे सतरा जुलै दोन हजार पंचवीस. पत्ता आहे चाळीसगाव, जिल्हा जळगाव, प्रॉपर चाळीसगावमध्ये येणार आहे. बाबा भाऊ किंवा शिवाभाऊ यांना फोन करा, एक्झॅक्ट लोकेशन कुठं आहे तुम्हाला घ्यायला येऊन जातील. तुम्ही कुठेही आले तुम्हाला घ्यायला ते पोहोचून जातील. बघा या पहिल्या पहिल्या त्यातल्या पाठी बघा तुम्ही पाहू शकतात.
मित्रांनो, पक्की गाभण, चीक निघालं तर कबूल करायचं असं बाबा बाबा यांचं सांगणं आहे. चीक निघालं तर म्हणायचं की पक्की गाभण आहे तरच घ्यायचं, कारण की टोटल साठ शेळी गाभणी येते. काही कच्ची राहतील, काही तोलावरची राहील, काही महिना घेतील, काही आठ दिवस घेतील, तर काही डायरेक्ट लग एक दोन दिवसात जणतील अशा पण शेळ्या आहेत. बघा पाठी बघायची आहे का? ही बघा पहिल्या वेतातली पाट गाभण. या बघा सगळ्या पाठीत, या सगळ्या पहिल्या वेतातल्या गाभणी पाठीत माप बघा गाभणी पाठींचं. तर ही क्वालिटी तुम्हाला बाबा भाऊ आगोणे, शिवाभाऊ आगोणे यांच्या गाडीमध्ये ही क्वालिटी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे यावेळेस. जबरदस्त टॉप क्वालिटी मित्रांनो त्यांनी आणलेली आहे. चमक, लांबापणा, उंचपूर्ण, डबल हड्डी, शिंगडी पगडी, चेहरा म्हणजे सगळं परिपूर्ण तुम्हाला या माल घ्यायला भेटणार आहे. क्वालिटीची एक नंबर खरेदी केलेली आहे, कारण की यावेळेस बाबा भाऊ आगोणे स्वतः खरेदीला गेलेले आहेत. त्यांनी आपल्याला बोललो होतं आकाश भाऊ क्वालिटी आपण एक नंबरच आणू, आपण स्वतः चाललो या हिशोबाने. हे बघा एकाहत्तर शेळींचं माप आहे टोटल. या बघा, या आपण पाठीच बघा, सगळा जवानीचा माल आहे मित्रांनो. म्हणजे सांगून मी जसं पहिल्यापासून व्हिडिओ स्टार्ट केला आहे तसं मला बघायला भेटतं की सगळं तसाच लॉट आहे. बघा हे एकदम छोटी शिंगडी, फक्त तीन इंची, दोन इंची, तीन इंची, दोन इंची अशी शिंगडी तुम्हाला बघायला भेटते. सगळ्या पाठी बघा, या काळाभोर सोनं, एकदम काळाभोर माप आहे, उंच पूर्ण लांब लचक माप आहे मित्रांनो. ही जी माप आहे ना दु पहिल्या वेतातल्या या पाठी अशा बनतील या तिसऱ्या वेतामध्ये जबरदस्त माप करतील. फक्त खिलानेवाला चाहिए उनको, <clears throat> चांगलं खाऊ घालणारा पाहिजे, क्वालिटी बनेल एक नंबर. हे आपण बघा बघा ते शेळ्या कुठे बसल्या आहे, पाणी तिकडे तलावाच्या या साईडला म्हणजे नदीच्या या साईडला बसले आहेत. हे बघा पाडबंधारा केलेले आहे पान आणि तिथं बघा बसलेले आहेत. एकदम रानटी शेळ्या मित्रांनो, कुठेही जंगलात फिरवा, काहीच टेन्शन नाही. बरेच जण कॉल करताय आकाश भाऊ बंदिस्त होईल का, तर मित्रांनो सुरुवातीला सहा नऊ महिने त्यांना अर्ध बंदिस्त करा. सुरुवातीला सकाळचा टाईम फिरायला सोडा, दुपारी आराम करा, नंतर संध्याकाळी परत एक दीड घंटा म्हणजे दिवसभरामध्ये नाही काही तीन एक घंटे त्यांना मोकळे सोडा, पाय मोकळे, कारण की शेळी दिवसा दिवसभरामध्ये तीन तीन चार चार किलोमीटर पास पार करणारी शेळी आहे, बिंदास जंगलामध्ये फिरणारी. हे बघा, हे बघा पुढे आवरून तुम्हाला मंदिर दाखवतो. हे बघा मंदिर, जय श्री मेलडी माताजी मंदिर. बघा तुम्हाला बोललो ना, बकऱ्या बघा, काठवाडी बकऱ्या मित्रांनो, त्यांचं धनच येते. बघा कशा बकऱ्या एकदम एक नंबर क्वालिटीच्या. पुतळा बघा ओरिजिनल काठवाडचा मित्रांनो, त्यांनी ही केलेली डिझाईन तुम्ही पाहू शकतात. जय श्री मेलडी माताजी. मेलडी माताचं वाहनच मित्रांनो काठेवाडी शेळी. बघा वरती बघायला भेटलं आपल्याला, वरती जो फोटो आहे बघा, मेलडी माताचं वाहनच काठेवाडी शेळी आहे. या हिशोबाने त्या लोकांची एवढी श्रद्धा आहे की एका एका माणसाकडे एवढ्या एवढ्या शेळ्या असतात.
हे बघा. आणि मित्रांनो, त्या लोकांच्या वाड्यामध्ये खाटी घुसत नाही, लय डेंजर काम आहे त्यांचं वालं. हे बघा मेलडी माताचं दर्शन, जय मेलडी माता. हे बघा बकरी वाहन आहे, केवढं भारी मंदिर केलेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपल्याला देखील मेलडी माता बघायला भेटली.